नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता आपण इथे निगडीच्या भक्तिशक्ती चौकापाशी आहोत आणि आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता शोध घेत घेत निघाली होती आजी आजोबांचा, कोणी निराधार आहेत का ते शोधत. तर आपल्याला हे बाबा रस्त्यावरती सापडलेत. आता आपण यांना विचारलं तुम्ही इथे का आहात, तर आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकूयात ते इथे का आहेत ते. इथे का झोपले बाबा?
इकडे गेलं तर मग मी इथं पडलो, मग आता काय करणार?
तुम्हाला कुठे जायचंय म्हणले?
नांदेडला.
नांदेडला जायचंय. आम्ही करू का तुमची काय मदत?
करा मग, करा.
हा करू ना.
करा.
येताय आमच्या बरोबर?
येतो ना मग.
मग चला आमच्या आश्रमामध्ये, आम्ही तुम्हाला घेऊन जातो. मग आपण तुमचे नातेवाईक शोधूयात. हा, येता का?
नातेवाईक आमचे लई दूर आहेत माझ्या नांदेडला, इथं कोणी नाही माझं.
मग नांदेडला शोधू ना आपण नातेवाईक, कळवू ना तिकडे.
हा.
हा, पोलिसांतर्फे आपण कळवू तुम्ही इथे आहात म्हणून, नाही का? तुमच्या घरच्यांना माहिती आहे का तुम्ही इथे आहे म्हणून?
नाही ना.
नाही माहिती. तुम्ही का आलो ते इकडे मग बाबा?
अहो, मी कामाला त्या माणसाला म्हणला कामाला जाऊ म्हणून, त्यांनी कामाला म्हणून आणलं, त्यांनी इथं सोडून गेला. ते आता काय करणार तर मग?
आता ह्या वयात काम का बाबा?
आता काय करणार, आता काय?
घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी नांदेडला सर्वच आहे माझं.
हो का? मुलं वगैरे?
मुलगा एकच आहे मला.
मग फोन नंबर आहे का मुलांचा?
नाही ना मग.
बाबा असं एकटं कशाला निघायचं बिना फोन नंबरचं? काही पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड वगैरे आहे का?
आधार कार्ड घरी आहे मा.
तुमच्याकडे जवळ काही कागद आहे का?
काहीच नाही ना.
काहीच नाही. बाबा असं कशाला करता? हा, किती थकलेले आहेत तुम्ही. आता रस्त्यात काय अपघात वगैरे झाला घरच्यांना कळणार आहे का बाबा?
नाही का.
हा, अहो बघा इथं हा हायवे एवढा मोठा, तुम्ही खुशाल इथं झोपलात. हा, केवढीशी जागा आहे ही. बघा बरं, आता आम्हाला तुम्ही दिसले नसते तर मग. मग बाबा आता तुम्हाला जर समजा आम्ही आमच्या आश्रमामध्ये नेलं तर याल का आमच्या बरोबर तुम्ही?
नाही, मला याच्या सोडा, चिंचवडला स्टेशनला सोडा, मी जाऊ शकतो गाडीनं.
चिंचवड स्टेशनला?
हा.
मग आम्ही तुम्हाला घरी घरपोच सोडतो ना बाबा, तिथं कुठं गाडीने जाता, आम्ही बरोबर करतो ना सगळं नीट. हां, चालेल?
कुठं सोडायचं तिथे सोडा आई.
तुमचे नातेवाईकांपर्यंत आम्ही पोहोचून देतो तुम्हाला मग.
हां.
हां, या मग. हां, या, उठा. आता आपण ह्या बाबांना त्यांच्या संमतीने आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात. आता आपण त्यांचे नातेवाईक शोधूयात आणि त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवूयात. हा बाबा, चला मग. हा, काळजी करू नका, आम्ही आहोत. हा, या बाबा, बसा इथे गाडीत. या बाबांना कोणीतरी इथे कामाला जायचंय म्हणून घेऊन आलेले आणि त्यांना इथे सोडून दिले असं बाबांनी आम्हाला आता सांगितलं. बसले का बाबा नीट? पहिल्यांदा आपण पोलिसांना कळवूयात की आपण ह्या बाबांना घेऊन चाललोय आणि नंतर आपल्या आश्रमामध्ये त्यांना घेऊन जाऊयात. कारण बाबांनी काही दारू वगैरे पिलेली नाहीये आणि बाबा व्यसनी सुद्धा दिसत नाहीत. बिचारे अक्षरशः या ठिकाणी झोपले होते. मंडळी, आता रात्रीचा 1 वाजलेला आहे आणि रात्री 1 वाजता हे बाबा असे अक्षरशः निराधार अवस्थेमध्ये इथे झोपले होते. किती धोकादायक आहे त्यांच्या जीवासाठी, विचार करा ही गोष्ट. चला तर मग आपण त्यांना किनाऱ्यामध्ये घेऊन जाऊयात. आता मध्यरात्रीचे बरोबर 3 वाजलेले आहेत आणि आपण सगळे लीगल प्रोसिजर पूर्ण करून बाबांना आपल्या किनाऱ्यामध्ये आणलेलं आहे. आता जर आपण तिथे गेलो नसतो तर हे बाबा फुटपाथवरतीच झोपलेले असते आणि तिथे एखादा अपघात झाला असता. तर बाबांच्या सुरक्षिततेसाठी आपण त्यांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये इथे घेऊन आलेलो आहोत. आणि आता आपण यांचे नातेवाईक शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करू. अर्थातच बाबांना पत्ता वगैरे माहिती आहे त्यांचा, त्यांच्याकडे नातेवाईकांचा फोन नंबर नाही आहे. आपण पोलिसांना कळवून आता या बाबांच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, बरोबर आहे ना?
बाबा आता व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी पोचलेले आहेत, त्यामुळे आता काही काळजी करायचं कारण नाही.